समृद्धी महामार्गावर दुसरबीड जवळ पूजा ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात होता होता टळला. दिनांक 7/6/2025 रोजी सकाळी 3 वाजेदरम्यान समृद्धी महामार्गावर चॅनल नंबर 312.8 मुंबई कॉरिडॉरवर पूजा ट्रॅव्हल्सचा अपघात झालाय. सविस्तर वृत्त असे की पूजा ट्रॅव्हल्स नागपूरवरून पुणे इथं जात असताना चायनेज नंबर 312.8 जवळ सदर ट्रॅव्हल्स समोर जात असलेल्या ट्रेलर क्रमांक PB 06 V 5180 ला लोखंडी सळई घेऊन जात असताना सदर ट्रॅव्हल्सचा चालक विनोद सुधाकर पखाले, वय वर्ष 40, राहणार वर्धा याला समोरील ट्रेलरचा अंदाज न आल्यानं ट्रॅव्हल्स क्लीनर साईडला समोरून धडकली. यामध्ये प्रवास करत असलेले प्रवासी कल्पना रमेश नासरे, वय वर्ष 30, राहणार नागपूर यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. सदर जखमी यांना तात्काळ समृद्धी महामार्ग 108 अँब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे व चालक दिगंबर शिंदे यांनी उपचाराकामी जालना इथं घेऊन गेले. वाथर्व देशमुख, वयवर्ष 24, राहणार वर्धा, विक्की मानसिंग चव्हाण, वयवर्ष 30, राहणार शिवणी, मध्य प्रदेश असे दोन जण किरकोळ जखमी झाले. त्यांना जागेवरच डॉक्टर स्वप्नील सुसर व चालक पडघान यांनी प्रथमोपचार केले. सदर ट्रॅव्हल्समध्ये एकूण 33 प्रवासी प्रवास करत होते. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ महामार्ग पोलीसचे police head constable Vitthal Kaluse, Arun Bhutekar, Sandeep Kirke, Vijay Andhale यांनी महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान भुसारी राठोड यांच्या मदतीनं अपघातग्रस्त ट्रॅव्हल्सला सुरक्षित बॅरिकेटिंग करून वाहतूक नियंत्रण केले. तसेच पोलीस स्टेशन बीबीचे ठाणेदार Sandeep Patil, police head constable Arun Mohite Sangle यांनी इतर प्रवासी यांना पर्यायी वाहनानं पुढील प्रवासासाठी रवाना केले. सदर अपघातग्रस्त ट्रॅव्हल्सवर ट्रेलरवरील लोखंडी खाली पडलेल्या सळई QRV टीमचे श्रीकृष्ण बच्चिरे, आकाश राठोड, दिगंबर इंगोले यांनी दोन्ही वाहनं सुरक्षित बाजूला घेऊन मार्ग मोकळा केला. दैव बलवत्तर म्हणून सदर ट्रॅव्हल्समधील इतर प्रवासी सुखरूप वाचले. ट्रॅव्हल डाव्या बाजूस पूर्णपणे चिरत गेली असती तर मोठा अपघात घडला असता. सदर अपघाताबाबत पोलीस स्टेशन बीबी अधिक तपास करत असून पुढील कारवाई करत आहेत. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.